बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, माता रमाई, माता भीमाई, लोकमाता अहिल्यादेवी होळकर, राजा जिजामाता भोसले, लोकमाता फातिमाबी शेख आणि या देशाचे भाग्यविधाते, भारतीय घटनेचे शिल्पकार, विश्वरत्न परमपूज्य नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि आज ज्यांची जयंती इथं फार उत्साहात आणि दिमाखामध्ये आपण या ठिकाणी साजरी करत आहोत, ते या भारताचे एक अमूल्य असे रत्न, ज्यांनी आपल्या कलेच्या माध्यमातून शोषित, वंचित, पीडित समाजाच्या लोकांना न्याय देण्याचं काम केलं, ज्यांनी जग बदल घालुनी घाव सांगून गेले मला भीमराव असं म्हणत त्यांनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना गुरुस्थानी मानलं. ते साहित्यरत्न, लोकशाहीर, शिवशाहीर, थोर व्यक्तिमत्व, त्यांच्या लेखणीतून संयुक्त महाराष्ट्रासारखा हा ज्वलंत लढा हा उभा राहिला आणि आपल्या मराठी भाषेला आणि महाराष्ट्राला न्याय मिळाला. ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, लहूजी वस्ताद आणि सर्वच परिवर्तनशील विचारांच्या महापुरुषांना आणि महामातेंना सर्वप्रथम त्रिवार अभिवादन करतो. दलित पॅन्थरचे संस्थापक शहीद नेते भाई संगारे, पॅन्थर नामदेवदादा ढसाळ, पॅन्थर राजाभाऊ ढाले आणि स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे पक्षप्रमुख, युथ रिपब्लिकनचे संघटना प्रमुख माझे वडील भीमरत्न पॅन्थर मनोजभाई संसारे, या सर्वच नेत्यांच्या पवित्र स्मृतीस मी विनम्र अभिवादन करतो. खरं तर आज मला या ठिकाणी फार आनंद होत आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे स्मारक कृती समितीच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा एक असा देखणा असा जयंती उत्सव अण्णाभाऊंचा या ठिकाणी आपण साजरा करत आहोत. या ठिकाणी कलावंतांनी एक फार सुंदर असं सादरीकरण केलं. खरं तर अनेक साहित्यिक, लेखक, कवी या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये होऊन गेले, पण या सगळ्यांमध्ये अण्णाभाऊचं स्थान हे फार वेगळं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील, या सर्व महापुरुषांच्या विचारांना जर कोणी सांस्कृतिक बळ या देशामध्ये, या राज्यामध्ये जे कोणी दिलं असेल तर ते अण्णाभाऊ साठेंनी दिलं. खऱ्या अर्थानं ही पृथ्वी शेषनागाच्या मस्तकावरती नाही, तर या देशामधील असणाऱ्या तमाम गोरगरीब दलितांच्या, कामगारांच्या तळ हातावरती तरलेली आहे असा म्हणणारा जर कोण साहित्यिक या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये होऊन गेलं तर ते आमचे अण्णाभाऊ साठे होते.
बांधवांनो, आज जरी आम्ही आंबेडकरी चळवळीमध्ये डॉक्टर बाबासाहेबांचे भीमसैनिक म्हणून काम करत असतो तरी आम्ही अण्णाभाऊ साठेंना आमच्या गुरुस्थानी त्या ठिकाणी मानतो. आज जर आपण बघाल तर अण्णाभाऊ साठेंनी फक्त काही मातंग समाजासाठी किंवा महान समाजासाठी या ठिकाणी काम केलं नाही, तर अण्णाभाऊ साठेंच्या लेखणीने या समस्त असणाऱ्या मानव जातीच्या उत्थानाचं आणि कल्याणाचं काम या महाराष्ट्रामध्ये आणि या देशामध्ये केलंय.
तू इधर खड़ा रहना, ज्यादा पब्लिक होने वाला अभी, उसको अंदर आने मत देना.
आपण आज माझ्या मस्तकी हा पिवळा फेटा आहे. आंबेडकरी जयंतीच्या कार्यक्रमामध्ये जातो तेव्हा निळा फेटा असतो, पण निळा फेटा असू, पिवळा असू किंवा आपल्या शिवरायांचा भगवा फेटा असू, या तमाम लोकांनी कुठल्या एका जातीसाठी काम केलं नाही, तर त्यांचा आवाज या राज्यामध्ये, या देशामध्ये कुणी ऐकत नाही, त्यांचा आवाज बनण्याचं काम या ठिकाणी अण्णाभाऊ साठेंनी त्या ठिकाणी केलं. आपल्याला माहित असेल की फकीरा नावाची कादंबरी मराठी साहित्यामध्ये एक माइलस्टोन, एक अशी कादंबरी त्यांनी लिहिली की आज तगायत त्या कादंबरीचा तोडीस तोड अशी कादंबरी मराठी साहित्यामध्ये झालेली नाही. खरं सांगू तर ही या देशाची शोकांतिका आहे की अण्णाभाऊ साठेंसारखा एक हिरा, एक रत्न या देशामध्ये होऊन गेलं, पण रशियासारख्या देशामध्ये त्या नेत्यांना अण्णाभाऊंची किंमत कळाली, पण आजही आमच्या देशातील काही राजकारण्यांना अण्णाभाऊ साठेंची किंमत त्या ठिकाणी कळत नाही. खरं तर मी या जयंतीच्या माध्यमातून स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष, युथ रिपब्लिकन पक्षाच्या वतीने, समस्त आंबेडकरी चळवळीच्या वतीने आणि समस्त असणाऱ्या महाराष्ट्राच्या वतीने मी मागणी करतो की या देशाच्या असणाऱ्या केंद्र सरकारने अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न पुरस्कार या ठिकाणी दिला पाहिजे. कोणालाही उठसूट आपण या ठिकाणी भारतरत्न देतो, गायक गाणं गाणाऱ्यांना भारतरत्न देतो, क्रिकेट खेळणाऱ्यांना भारतरत्न देतो, अरे पण ज्या माणसानी आपल्या कलेच्या माध्यमातून मुंबईच्या झोपडपट्ट्यांमध्ये जाऊन जाऊन एक संयुक्त महाराष्ट्राचा लढा उभा केला, ज्या माणसानी अण्णाभाऊंनी जर विचार केला असता तर करोडो रुपये कमवले असते. आज जर आपण बघाल तर आपले काही गायक लाखांच्या खाली येत नाही. पहिले म्हणतात 4 लाख द्या, 5 लाख द्या, पण अण्णाभाऊंसारखा एवढा थोर थोर पोवाडाकार त्यांनी मराठीमध्ये रशियामध्ये शिवाजी महाराजांचा पोवाडा गायला, अशा माणसानी पैशावरती लात मारली, पण आपल्या समाजाच्या न्याय हक्कासाठी अण्णाभाऊ त्या ठिकाणी लढले. तर अशा अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीच्या माध्यमातून मी आशा करतो की येणारी नवीन पिढी ही अण्णाभाऊ साठेंचा डोक्यावर घेऊन नाचण्यापेक्षा अण्णाभाऊ साठेंचं लिखाण डोक्यात घेईल आणि अण्णाभाऊंनी जशी क्रांती या देशामध्ये राज्यामध्ये केली तशीच क्रांती आपण या ठिकाणी करू. मी पुन्हा एकदा स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष, युथ रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आमचे मुंबईचे अध्यक्ष अमितजी हिरवे असतील, आमचे मुंबईचे नेते या ठिकाणी संजय नरी असतील, मेश्राम साहेब असतील, रवींद्र गवळी साहेब असतील, आमचे गणेश भाऊ गायकवाड या ठिकाणी असतील, तुषार गायकवाड असतील, समस्त आमच्या कार्यकर्त्यांच्या वतीने, आंबेडकरी चळवळीच्या तमाम पक्षाच्या वतीने मी आपल्या सगळ्यांना साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या आपल्याला लक्ष लक्ष शुभेच्छा देतो. आणि हा कार्यक्रम हा मुंबई स्तरावरती, राज्य स्तरावरती हा कशा प्रकारे मोठा होईल यासाठी आपण सगळेच प्रयत्नशील राहू. मी आयोजकांचे आभार मान्य करतो की आपण इतक्या बिझी शेड्यूलमध्ये सुद्धा मला 2 मिनिटं बोलण्यासाठी दिली. मी आपले आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय भीम, जय ज्योतिबा, जय लहुजी, जय अण्णाभाऊ, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
तेजस मोरे पाटील, चला यावरती शिव्या आवारे, किशोर मोरे.